काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी मुद्द्यांवरून बँका, शासकीय कार्यालयांमध्ये मराठी बोलल्यावरून आंदोलन छेडण्यात आले होते. आज IDBI बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मनसे कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आपल्या बँकेमध्ये असलेले इंग्रजी पाट्यासुद्धा मराठीत केल्याने मनसे सैनिकांमध्ये आनंद व्यक्त होत आहे. या आंदोलनाला यश आल्यामुळे सतीश अण्णा काकडे व हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक बापू काकडे यांनी IDBI बँकेने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत केले आहे. पुढे ते म्हणाले की बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना मराठी शिकवण्याचे देखील आदेश दिले आहे. त्यामुळे आता गालाची आणि हाताची युती नाही तर महाराष्ट्रीयन संस्कृती म्हणून मराठी माणसाची युती आपल्या मनोगतात म्हटले आहे. या आंदोलनात यावेळी मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, तालुका अध्यक्ष नवनाथ मोहिते, हिंदू सम्राट संघटना संस्थापक बापूभाऊ काकडे, मनसे उपशहर अध्यक्ष अनिल गाडे, विद्यार्थी जिल्हा संघटक बंटी भैया सपकाळ, कामगार तालुका अध्यक्ष संजय जाधव, उपतालुका अध्यक्ष राजू जाधव, वाहतूक तालुका अध्यक्ष जावेद शेख, वाहतूक शहर अध्यक्ष सचिन खैरे, मनसे कामगार शहर अध्यक्ष मल्ली पाटोळे, विजू पाटोळे, विद्यार्थी शहर अध्यक्ष आतिश शिंदे, विद्यार्थी उपशहर अध्यक्ष अनिल सुपेकर, प्रतीक त्रिभुवन, अजिंक्य काकडे, अनिकेत खैरे, मुकुंद काकडे, विठ्ठलभाऊ गुंजळ, गणेश सोनवणे, आकाश डोखे, आकाश साळवे, गणेश बैलम, रवी साठे आदी मनसे सैनिक उपस्थित होते.
त्यांना आज मनसेच्या आंदोलनाला यश आल्यासारखं वाटतं का?
हो, नक्कीच नक्कीच. आमच्या मनसेच्या शहराच्या, तालुक्याच्या सर्वच मनसेच्या अधिकाऱ्यांना, ज्या नगरचे अधिकारी आलते त्यांनी आम्हाला फोन करून बोलून घेतलं आणि त्यांनी पहिले मिटिंग घेतली त्यांच्या कर्मचाऱ्यांची की मराठीत बोलायची शिका आणि येत नसेल तर जे मराठी कर्मचारी आहे त्यांच्याकडून थोडं शिका. अशा पद्धतीने त्यांनी आमच्याकडून व्यवस्थित आम्हाला सांगितलं आणि आमचे गुंजाळ म्हणून आहे ते त्यांची फसवणूक करून पॉलिसी काढून घेतली होती. तर त्यांनी सहाय्य करून घेतल्यात आणि त्यांनी मग त्यांना आम्ही त्या पद्धतीने त्यांना सांगितलं की यांना काही एवढं पैसे भरण्याची ताकद नाही, तरी यांच्या सहाय्य घेऊन यांचे पैसे तिथं भरले गेलेले. तर ते म्हणले 3-4 महिने थांबा, मी त्यांच्या पैशाची काय तो तरतूद करून त्यांचे पैसे देऊन टाकतो. त्याबद्दल मी बँकेचे आणि कर्मचाऱ्याचे अधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार मानतो मनसेच्या वतीने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 ते 3 दिवसापूर्वी आम्ही बडोदा बँक आणि IDBI बँकेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, जिल्हाध्यक्ष राजेशजी लुटे आणि तालुका अध्यक्ष नवनाथजी मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन दिलं होतं की मराठी माणसाला जो त्रास होतोय का, जे अधिकारी परप्रांतीय आलेले आहे ते परप्रांतीय मराठी माणसासंग बरोबर बोलत नाही, त्यांची हेळसांड करतात, त्यांच्या फायली करत नाही, त्यांच्या कामं करत नाही. हे कंप्लीट आमच्या मनसेपर्यंत आलेले होते. सतीश अण्णापाशी लेखी कंप्लीट आलेल्या होत्या, त्या निमित्ताने आम्ही आलो होतो. परंतु IDBI बँकेने आज त्यांचे वरिष्ठ अधिकारी बोलवले होते आणि वरिष्ठ अधिकारी आल्यानंतर त्यांनी आम्ही जे सांगितलं होतं की मराठीमध्ये पाट्या झाल्या पाहिजे, अधिकारी मराठीमध्ये बोलले पाहिजे, तर ते वरिष्ठ अधिकारी येऊन त्यांची चर्चा झाली आणि त्यांनी त्यांचे जे फलक आहेत ते सर्व मराठीमध्ये केलेले आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. कारण मी मागच्या याच्यामध्ये आम्ही बोललो होतो की जर तुम्हाला मराठी येत नसेल, तुमच्या मराठी पाट्या होणार नसेल, तर तुमचा गाल आणि आमचा हात याची युती 100% होणार आणि ती झालीच असती. परंतु वरिष्ठ अधिकारी येऊन त्यांनी जे मराठीमध्ये पाट्या केल्या तर ते गाल आणि हाताची युती न होता मनाची आमची युती झालेली आहे. आणि त्यांनी जेव्हा मान सन्मान आमच्या मनसेला आणि आमच्या आंदोलनाला दिला त्याबद्दल मी मनसेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी आपल्या बँकेमध्ये येणाऱ्या स्टाफला सगळ्यांशी आदराने बोलायचं. जर त्यांना मराठी थोडंफार येत नसेल, नवीन अधिकारी आहे, त्यांना मराठी लगेच येणार नाही, तर जर मराठी माणसं आले तर त्यांच्या संग मराठी माणूस बोलून तो त्यांचे कामं झाले पाहिजे असं मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी ते सुद्धा मान्य केलं. काही दिवसापूर्वी आमचे गुंजाळ साहेब आहे, त्यांची जी पॉलिसी आहे ती पॉलिसी काढण्यात आली होती आणि फसवून त्यांनी केलं असं त्यांचं म्हणणं आलं, पण त्या अधिकाऱ्यांनी ते मान्य केलं आणि लवकरात लवकर त्यांचे पैसे देण्याचा त्यांनी पण आम्हाला शब्द दिल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
फसवून केलं. फसवून केलं मला ते हिंदीतून बोला त्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.